जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, आज आपण महात्मा ज्योतिराव फुले यांच्या Gulamgiri या ऐतिहासिक पुस्तकाचा पहिला भाग उलगडणार आहोत. या ग्रंथात त्यांनी ब्राह्मणवाद, वर्णव्यवस्था आणि दास प्रथेविरुद्ध उघडपणे आवाज उठवला आहे. पृष्ठ क्रमांक 37 ते 41 या भागात ज्योतिराव आणि धोंडीबा यांचा संवाद आपल्याला ब्राह्मणांची उत्पत्ती, आर्य लोकांचा इतिहास, मनुसंहिता आणि वर्णव्यवस्थेचे मूळ समजावून देतो. या संवादातून आपल्याला ब्रह्मदेवाच्या सृष्टीक्रमाबद्दलची कल्पना, शूद्रांची सेवा चाकरी आणि स्त्रियांवरील अन्याय यावर प्रकाश पडतो. महात्मा फुलेंचे विचार आज सुद्धा समाजाला जागृत करण्यासाठी मार्गदर्शक ठरत आहेत. चला तर मग Gulamgiriche Rahasy उलगडण्यासाठी तयार व्हा. मित्रांनो, Gulamgiri या पुस्तकाच्या सिरीजचे व्हिडिओ आपण पाहिले नसतील तर ते जरूर पहा आणि या पुढील सुद्धा व्हिडिओ नक्कीच पहा. मित्रांनो, सुरुवात करूया लेखकांच्या भाषेत जसेचे तसे त्यांचे विचार जाणून घ्यायला. ज्योतिराव आणि धोंडीबा यांचा संवाद, भाग पहिला, ब्रह्मा, उत्पत्ती, सरस्वती आणि इराणी अथवा आर्य लोक याविषयी धोंडीराम म्हणतात, युरोप खंडातील इंग्रज, फ्रेंच वगैरे दयाळू सरकारांनी एकत्र होऊन दास करण्याची बंदी केली. याचवरून त्यांनी ब्रह्मदेवाच्या नियमास हरताळ लाविला, कारण मनुसंहितेत लिहिले आहे की ब्रह्मदेवाने आपल्या मुखापासून ब्राह्मणास उत्पन्न केले आणि त्या ब्राह्मणांची फक्त सेवा चाकरी करण्याकरता त्याने आपल्या पायापासून शूद्रास उत्पन्न केले. ज्योतिराव म्हणतात, इंग्रज वगैरे सरकारांनी दास करण्याची बंदी केली, याचवरून त्यांनी ब्रह्माच्या आज्ञेस हरताळ लाविला म्हणून तुझे म्हणणे आहे. तर या भूमंडळावर इंग्रज वगैरे अनेक नाना प्रकारचे लोक आहेत, त्यास ब्रह्माने कोणत्या आपल्या अवयवापासून उत्पन्न केले याविषयी मनुसंहितेत कसा काय लेख आहे? तर पुढे धोंडीबा म्हणतात की याचविषयी सर्व ब्राह्मण म्हणजे विद्वान व अविद्वान असे उत्तर देतात की इंग्रज वगैरे लोक अधम दुराचारी असल्यामुळे मनुसंहितेत त्या लोकांविषयी मुळीच लेख नाही. ज्योतिराव म्हणतात, यावरून तुझ्या मते ब्राह्मणांमध्ये अधम दुराचारी मुळीच नाहीत की काय? धोंडीराम म्हणतात, शोधाअंती इतर लोकांपेक्षा ब्राह्मणांमध्ये अधिक अधम व अधिक दुराचारी आहेत असे आढळते. ज्योतिराव म्हणतात, तर मग अशा अधम व दुराचारी ब्राह्मणांविषयी मनुसंहितेत कसा लेख आला? धोंडीराम म्हणतात, यावरून असे सिद्ध होते की मनूने जी उत्पत्ती लिहिली आहे ती अगदी खोटी आहे, कारण ती सर्व मनुष्यास लागू पडत नाही. ज्योतिराव म्हणतात, म्हणूनच इंग्लिश वगैरे लोकातील ज्ञात्यांनी ब्राह्मणातील पुस्तककर्त्याच्या लबाड्या जाणून दास करण्याची बंदी केली. ब्रह्मा या सर्व मनुष्य मात्राच्या उत्पत्तीस खरोखर कारण असता तर त्यांनी दास करण्याची बंदीच केली नसती. म्हणून चार वर्णांची उत्पत्ती लिहिली आहे, ती एकंदर सर्व सृष्टी क्रमाशी ताडून पाहिली म्हणजे सर्व खोटे आहे असे आपणास कळून येते. धोंडीराम म्हणतात, म्हणजे ती कशी? ज्योतिराव म्हणतात की ब्राह्मण ब्रह्माच्या मुखापासून झाले, परंतु एकंदर सर्व ब्राह्मणांची मूळ माता ब्राह्मणी ही ब्रह्माच्या कोणत्या अवयवापासून झाली याविषयी मनूने काहीच लिहून ठेवले नाही. हे कसे? धोंडीराम म्हणतात, कारण की त्या विद्वान ब्राह्मणाच्या म्हणण्याप्रमाणे अधम आणि दुराचारी असेल यास्तव तूर्त तिजला म्लेच्छांच्या पंक्तीत बसवा. ज्योतिराव म्हणतात, आम्ही भूदेव, आम्ही सर्व वर्णामध्ये श्रेष्ठ असे मोठ्या गर्वाने नेहमी बोलणारे, अशाच जन्म देणारी मूळ माता ब्राह्मणींना आणि तू तिजला म्लेच्छांची पंक्तीच कसे बसवितोस? तिला तेथील दारू व गोमासाचा घमघमाट कसा आवडेल? हे तू मोठे अनुचित बोलतोस बाबा. धोंडीराम म्हणतात की तुम्हीच कित्येक वेळा भर सभेत बोलता की ब्राह्मणांचे मूळ पूर्वज जे ऋषीवर्य ते श्राद्धाच्या निमित्ताने गायी मारून त्यांच्या मांसाची नाना तऱ्हेची पक्वाने करून खात होते आणि आता मात्र त्यांच्या मूळ मातेस घाण येईल म्हणून म्हणता, हे कसे? तुम्ही इंग्रजी राज्यास हयाती चिंतून थोडे दिवस थांबा, म्हणजे हल्लीचे बहुतेक सोवळे ब्राह्मण, रेसिडेंट, गव्हर्नर वगैरे कामदारांची आपल्यावर जास्ती मेहरबानी व्हावी याकरता त्यांच्या टेबलावरचे उरलेले मांसाचे तुकडे बुटलेराच्या वाटणीस देखील येऊ देणार नाहीत असे तुम्हाला दिसेल. आताशा बहुतेक महार बुटलेर ब्राह्मणांच्या नावाने आतल्या आत कुरकुरण्यास लागलेले आहेत हे तुम्हास ठाऊक नाही. म्हणूनच ब्राह्मणांच्या उत्पत्तीविषयी लिहून ठेवले नाही. सबब या दोषांचे खापर त्यांच्याच बोडक्यावर फोडा. त्याविषयी तू अनुचित बोलतोस म्हणून तुम्ही मला बरं का दोष देता? पुढे चालू द्या. ज्योतिराव म्हणतात, बरे तुझी मर्जी तसे का होईना, आता ब्राह्मणास जन्म देणारे जे ब्रह्माचे मुख ते दरमहाचे दरमहा दूरसे झाल्यामुळे तू 4 दिवस सोवळा होऊन बसत होता किंवा लिंगायतिणी सारखा राख लावून पाक होऊन घरातील कामकाज करीत होता, याविषयी मनूचा काही लेख आहे काय? धोंडीराम म्हणतात की नाही, परंतु ब्राह्मणाच्या उत्पत्तीस ब्रह्मा हा मूळ कारण आहे आणि त्यास लिंगायतिणीचा उपदेश कसा आवडेल असेल बरे? कारण हल्लीचे ब्राह्मण लिंगायत विटाळ पाळीत नाहीत म्हणून त्यांचा वीट मानितात.
ज्योतिराव म्हणतात, तर यावरून तूच विचार करून पहा की ब्रह्माचे मुख, बाहू, जंघा आणि पाय या चार ठिकाणच्या योनी दूरच्या झाल्यामुळे त्यास एकंदर 16 दिवस सोवळे होऊन बसावे लागले असेल. असे जर म्हणावे तर त्यांची घरातील खटाटोप कोण करीत असे याविषयी तरी मनुष्य काही लेख आहे का? धोंडीराम म्हणतात की नाही. ज्योतिराव म्हणतात की बरे तो गर्भ ब्रह्माच्या मुखात संभवल्या दिवसापासून 9 महिन्यांचा होई पावे तो कोणत्या ठिकाणी राहून वाढला याविषयी काही मनूने म्हटले आहे का? धोंडीराम म्हणतात नाही. ज्योतिराव म्हणतात, पुढे बरे त्या जन्मलेल्या ब्राह्मण बालकास ब्रह्माने आपल्या स्तनाचे दूध पाजिले अथवा वर दूध लावून त्यास लहानाचे मोठे केले याचविषयी तरी काही लेख आहे का? धोंडीराम म्हणतात नाही. ज्योतिराव म्हणतात, सावित्री ही ब्रह्माची पत्नी असतानाही त्यांनी त्या मुलाचे ओझे मुखात 9 महिने वागवून त्या जन्म देण्याचे व त्याचे पालनपोषण करण्याचे लचांड आपल्या माथ्यावर का घेतले हे मोठे आश्चर्य आहे. धोंडीराम म्हणतात की त्यांची बाकीची 3 डोकी तर या लचांडापासून दूर होती की नाही काय? या रांड्या राघोबाला अशा पोरीतला घरकुंडी खेळ आवडला. ज्योतिराव म्हणतात, आता त्यास रांड्या राघोबा म्हणावे तर त्याने सरस्वती नावाच्या कन्येशी व्यभिचार केला व त्यामुळे त्याचे आडनाव बेटीचोद पडले. याच निंद्यकर्मावरून त्याचा कोणी आदर सत्कार म्हणजे पूजा करीत नाहीत. धोंडीराम म्हणतात, ब्रह्मा जर खरोखर 4 तोंडे होती तर त्याचप्रमाणे त्यास 8 स्तने, 4 बेंब्या, 4 मूत्रद्वारे आणि 4 मलद्वारे असली पाहिजेत. पण त्याविषयी खात्री होण्याजोगा लेख कोठेच आढळत नाही. पुढे त्याचप्रमाणेच शेषशाहीस लक्ष्मीपत्नी असता त्याने आपल्या बेंबीपासून हे 4 तोंडाचे मूल कसे निर्मिले याविषयी विचार करू लागल्यास शेषशाहीची सुद्धा ब्रह्मासारखी दशा होईल. ज्योतिराव म्हणतात, वास्तविक विचारांती असे ठरते की ब्राह्मण लोक हे समुद्राचे पलीकडेच जो इराण देश आहे त्या देशातील मूळचे राहणारे होत. पूर्वी त्यास इराणी किंवा आर्य लोक म्हणत असत असे कित्येक इंग्लिश ग्रंथकारांनी त्यांच्याच ग्रंथावरून सिद्ध केले आहे. प्रथम त्या आर्य लोकांनी मोठमोठ्या टोळ्या करून त्या देशात येऊन अनेक स्वाऱ्या केल्या व तेथील बहुतेक राजांच्या मुलखात वारंवार हल्ले करून मोठा धिंगाणा केला. पुढे वामनाचे मागून आर्य लोकांचा ब्रह्मा या नावाचा मुख्य अधिकारी झाला. त्याचा स्वभाव फार हट्टी होता. त्याने आपल्या कारकिर्दीत येथील आमच्या मूळ पूर्वजास रणांगणी जिंकून आपले दास केले व त्याने आपले लोक आणि दास या उभयतांमध्ये हमेशा भेद राहावा म्हणून अनेक तऱ्हेचे नियम बांधिले. या सर्व कृत्यांवरून ब्रह्मा मेल्यानंतर आर्य लोकांच्या मूळच्या नावाचा आपोआप लोप होऊन त्याचे नाव ब्राह्मण पडले. नंतर मागाहून मनुसारखे अधिकारी झाले. त्यांनी बांधलेल्या नियमांचा धिक्कार मागे पुढे कोणी करू नये या भयास्तव त्यांनी ब्राह्मणाविषयी अनेक तऱ्हेतऱ्हेच्या नवीन कल्पित गोष्टी रचिल्या व त्या गोष्टी ईश्वरीच्छेने झाल्या आहेत असा त्या दासांच्या मनावर ठसा उमटावा म्हणून त्यांनी शेषशाहीचे दुसरे आंधळे गारुड रचिले आणि संधी पाहून काही काळाने त्या सर्व लेखांचे ग्रंथ बनविले. त्या ग्रंथांविषयी शूद्र दासास नारदासारख्या पटाईत बायकातील भाऊजीने टाळ्या पेटून उपदेश केल्यामुळे ब्रह्माचे महत्त्व सहजच वाढले. आता आपण या ब्रह्मासारखी शेषशाहीविषयी चौकशी करू लागलो तर त्यापासून आपणास काडी मात्र फायदा न होता आपला उभयतांचा वेळ मात्र व्यर्थ जाणार आहे. कारण त्यांनी मुळीच त्या बिचाऱ्यास उताणे पाहून त्यांच्या बेबीपासून हे चार तोंडाचे मूल निर्माण केले आणि अशा मुळीच चित झालेल्या दिनावर खंब ठोकणे यामध्ये मोठा पुरुषार्थ होईल असे मला वाटत नाही. मित्रांनो, अशा प्रकारच्या भाषेत ज्योतिराव फुले यांनी आपल्या या पुस्तकात असे संवादही मांडलेले आहेत. ज्योतिराव फुले यांची Gulamgiri हे पुस्तक म्हणजे समाजातील अन्याय आणि शोषणाविरुद्धचा इतिहासाचा एक साक्षीदार आहे. या ग्रंथाच्या पहिल्या भागातील ज्योतिराव आणि धोंडीबा यांच्या संवादातून आपल्याला ब्राह्मणवादाच्या मूळ कथांचा भांडाफोड होतो आणि सत्याचा प्रकाश पडतो. महात्मा फुलेंच्या या क्रांतिकारी विचारांमुळे समाजाला एक नवी दिशा मिळाली. त्यांनी उघड केलेल्या सत्याचा उपयोग आपण समाज बदलण्यासाठी करायला हवा. हा विचार घेऊन आपणही समानतेच्या दिशेने पाऊल टाकूया. तुमच्या प्रतिक्रिया, विचार आणि प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओत पुन्हा भेटूया. जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.